नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत घरामध्ये पडलेल्या खराब टॅबलेटचा पुनर्वापर, गॅस cleaning ची आयडिया, चिकट आणि तेलकट झालेला नॉनस्टिकचा तवा कसा साफ करायचा ते पण बघणार आहोत. त्यासोबतच देवाच्या मूर्तीवरती चिकटपट्टीची काय कमाल होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आजच्या सगळ्या tips गृहिणींसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, त्यामुळे कुठलाही व्हिडिओचा पोर्शन जो आहे तो स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून सगळ्या tips तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात येतील. पहिली टीप आपली अशी आहे की आपण जेव्हा मुलांकडे अभ्यास करायला त्यांना बसवतो तेव्हा मुलांनी हातावरती सुद्धा भरपूर रेषा ओढलेल्या असतात आणि त्यासोबतच भिंतीसुद्धा आपल्या घरातल्या तशाच पेनाने खराब झालेल्या असतात. मग आपल्याला त्या जर पेनाच्या रेषा पुसून काढायच्या असतील तर एक सोपी अशी ट्रिक वापरायची आहे, ती सुद्धा घरगुती आहे, घरातल्या साहित्यात आपल्याला ती ट्रिक वापरता येणार आहे. तर ती ट्रिक अशी आहे की घरामध्ये असलेला थोडासा कापूस घ्यायचा आहे आणि त्यावर गुलाबजल टाकायचं आहे. तर हे गुलाबजल जे आहे ते टाकल्यामुळे भिंतीवरच्या रेषासुद्धा अगदी सहज अशा पुसल्या जातात. मी तुम्हाला आता ओढूनही दाखवली आणि पुसूनही दाखवली, हातावरची सुद्धा दाखवली आणि भिंतीवरची सुद्धा अगदी तुमच्या समोर दाखवल्याप्रमाणे यावर गुलाबजल लावल्या क्षणी लगेचच आपल्याला हे रिझल्ट याचा दिसून येतो आणि यावर अजिबात रेषा भिंतीवरती तुम्हाला पुन्हा दिसणार नाहीत. कुठल्याही कितीही दिवसापूर्वीच्या रेषा असतील, पेन्सिलच्या असतील किंवा पेनाच्या असतील, तरी दोन्ही प्रकारच्या रेषा तुम्हाला पुसण्यासाठी या ट्रिकचा वापर करता येणार आहे. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये खराब लिंब असतील तर अर्धा लिंबाचा भाग कापून टाका जो खराब आहे तो, आणि उरलेल्या लिंबाचा वापर करा. खूप जास्त छान वापर करता येतो. एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, साधारण 1-2 चमचे असेल तरी पुरेसा होतो. त्यामध्ये आपल्याला थोडंसं टूथपेस्ट टाकायचं आहे आणि घरातल्या नॉनस्टिक तव्याला बाहेर काढा, त्यावर चिकट तेलकट लेअर असेल तो निघून जाईल, त्यावरती हे मिश्रण लावा, असं स्प्रेड करून ठेवा आणि बघा त्यानंतर यावरती कशा प्रकारे चकाकी येते ते. कारण नॉनस्टिकच्या तव्याला साफ करण्यासाठी ही एक सोपी अशी ट्रिक आहे, जेणेकरून तेलकट चिकटपणा निघून जातो आणि खूप छान असा तवा जो आहे तो फ्रेश आणि एकदम मस्त असा होतो नव्यासारखाच. शिवाय या तव्याला घासण्यासाठी मी प्लेन स्क्रबरचा वापर केला आहे, सेम तसंच करायचं आहे. आणि जे लिक्विड मी आता बनवलं होतं लिंबाचं आणि टूथपेस्टचं, त्याचा वापर करून चिकट आणि तेलकट झालेला असेल गॅस जो असतो आपला गॅस स्टोव, तर तो स्टीलचा असतो रेग्युलर वापरातला, तर नक्कीच त्याला स्वच्छ करण्यासाठी या सोल्युशनचा वापर तुम्ही करू शकता, कारण यामध्ये लिंबाची भरपूर अशी पॉवर असते ज्यामुळे चिकटपणा निघून जातो. आणि यामध्ये वापरलेला आहे आपण टूथपेस्ट, जी भांड्यांवरती चकाकी आणण्यासाठी अत्यंत युजफुल आहे, महिलांना अगदीच माहीत असायला हवी अशी ही ट्रिक आहे. कितीही चिकट झालेला तुमचा जो स्टोव असेल तो तुम्हाला साफ करायचा असेल तर कमी मेहनतीमध्ये साफ करण्यासाठी ही सोपी ट्रिक नक्की वापरा. आणि प्लेन स्क्रबरने मी सुरुवातीला घासून घेतलं. त्यानंतर एक माझ्याकडे टाकाऊ कपडा होता, म्हणजे तो आहे ब्लाऊज पीसचा. जरी तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे टाकाऊ असतील त्याचासुद्धा वापर करू शकता. साडीसोबत आलेले ब्लाऊज पीस हे टाकाऊच राहतात, कारण आपण त्याचा बऱ्याचदा वापर करत नाही, दुसरेच ब्लाऊज आपण शिवलेले असतात त्यावरती. तर त्या ब्लाऊज पीसचा वापर देखील तुम्ही गॅस स्टोव क्लीन करण्यासाठी करू शकता. तसाच मी इथे केलेला आहे. कुठल्याही टाकाऊ कपड्याचा वापर करून तुम्ही याला क्लीन करून घ्या. त्यानंतर आपण काय करायचं आहे, यावरती एका छोट्याशा जुन्या खराब टॅबलेटचा वापर करून एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, जेणेकरून यावरती जर काळा थर जमा झाला असेल
तर तो शेगडीवरचा काळपटपणा किंवा करपलेला भाग जो आहे, कधी कधी चहा सांडल्यानंतर अशा प्रकारे हा जो लेअर असतो तो तयार होतो आणि तो जर आपल्याला स्वच्छ करायचा असेल तर टॅबलेटचे रॅपर असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि त्या रॅपरचा वापर इथे करायचा आहे. संपलेले टॅबलेट असतात, कधी कधी त्यातल्या खाल्लेल्या असतात आणि रॅपर शिल्लक असतात, त्याचाही वापर करू शकता. म्हणजे जे टॅबलेटचे जे छोटे छोटे अशा सिल्वर कलरमधले रॅपर असतात बघा, तर त्याचा वापर केला तर पटकन शेगडी क्लीन होते. आणि अशा छोट्या छोट्या जागेमध्ये जर असा थर जमा झाला असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला स्टोव क्लीन करण्यासाठी जुन्या टॅबलेटचा वापर करता येईल, जेणेकरून आपल्याला ते फेकून देण्या अगोदर त्याचा यूज करून घेता येतो. तर या टाकाऊ वस्तूपासून आपण इथे खूप छान छान अशी cleaning ची आयडिया बघितलेली आहे. खूपच युजफुल आहे सगळ्याच गृहिणींसाठी. नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. आणि आता मी शेवटीसुद्धा गॅस जो आहे, हा स्टोव जो आहे तो मी पाण्याने न धुता हा जो माझ्याकडे ब्लाऊज पीस होता तो पाण्यामध्ये बुडवला आणि त्यानंतर तो पिळून घेतला आणि त्या ब्लाऊज पीसने मी याला स्वच्छ पुसून घेतलं. तर पुसल्यानंतर अगदी स्टोव माझा पूर्ण क्लीन झाला तुम्हाला दिसला असेल तर त्यावर मी अजिबात एकसुद्धा डाग शिल्लक राहिला नाही आहे. तर तवासुद्धा मी तसाच स्वच्छ असा धुवून घेतला. फायनली अगदी दोन्हीही व्यवस्थित क्लीन झालेला आहे. तर सोल्युशन अगदीच युजफुल आहे, इफेक्टिव्ह आहे, नक्की करून बघा. आणि पुढची आपली टीप आहे टॅबलेटचीच. तर घरामध्ये टाकाऊ टॅबलेट असतात घरात पडलेल्या वेस्ट, आणि त्याच जर आपण काढून घेतल्या आणि दोन्ही वाट्यांच्या साहाय्याने त्याला बारीक करून घ्यायचे. एका वाटीमध्ये आपल्याला 2-3 टॅबलेट ठेवायच्या, दुसऱ्या वाटीने त्या बारीक होतात. वाटीने थोडंसं प्रेस करायचं, लगेच बारीक होतात. त्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आहे, अगदी पाव चमचा, आणि नंतर पाणी टाकायचे. पाणी किती टाकलेलं आहे तर अर्धा ते पाऊण वाटी पाणी टाकायचं आहे. 2-3 टॅबलेट घ्यायच्या. याचं काही मेजरमेंट मी तुम्हाला सांगत नाही आहे, कमी जास्त पाणी टाकू शकता.
अगदी वाटीभर पाणी टाका किंवा एक कमी जरी टाकलं वाटीला तरी चालेल. याचं सोल्युशन तयार करून घ्या. म्हणजे हे जे टॅबलेटची पावडर आहे पाण्यात मिक्स करून घ्या, साखरही मिक्स व्हावी आणि पावडरही मिक्स व्हावी अशा पद्धतीने. आणि हे पाणी जे आहे ते झाडांना घालायचे आपल्या घरातल्या, जेणेकरून यामध्ये बारीक सारीक किडे होत नाहीत किंवा मग यामध्ये कुठलीही आळी होत नाही आणि झाडांची ग्रोथ देखील खूप छान होते. नक्कीच ही ट्रिक युजफुल आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरातल्या झाडांना हे पाणी देऊन बघा, खूप जास्त पटकन झाडांना पानं फुटतात आणि व्यवस्थित झाडांची वाढ होते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये जर खराब झालेलं लिंबू असेल तर ते अर्धं असं चिरून घ्यायचं आहे, जो भाग त्याचा व्यवस्थित चांगला असेल तो, आणि खराब भाग आपण फेकून दिला तरी चालेल. तर खराब झालेल्या लिंबाला पूर्णपणे फेकून न देता आपण जर त्याचा वापर करून घेतला तर अर्ध्या लिंबाचा वापरसुद्धा आपल्याला इथे करता येतो. त्यामुळे नक्कीच गृहिणींसाठी युजफुल ट्रिक आहे. लिंब भरपूर महाग आहेत, तिथेही भरपूर पैसे जातात. अचानक कधीतरी लिंबू खराब झालेलं दिसलं तर ते आपण पूर्णपणे फेकून देण्याआधी अर्धं कापून घ्यायचे आणि त्याचा वापर काय करायचा ते सांगते. एका प्लेटमध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची, त्यावर हे लिंबू पिळायचे आणि लिंबाच्या रसानेच पूर्ण हळद ओली होईल किंवा त्याची पेस्ट होईल आणि त्यानंतर मग ही झालेली पेस्ट आपल्या पितळेच्या देवांवरती लावायची आहे. ही ट्रिक तुम्ही चांदीच्या देवावर सुद्धा करू शकता. चांदीच्या वस्तू असतील काही तुमच्या तर त्यावरती सुद्धा करू शकता, जेणेकरून आपल्या चांदीच्या वस्तू, चांदीची देवं किंवा चांदीची भांडी स्वच्छ करायला तुम्हाला मदत होईल. तर तुम्ही म्हणाल की पितळेवर आणि चांदीवर ही एकच ट्रिक युजफुल आहे का, तर नक्कीच नाही. यानंतर आपल्याला आणखीन एखादी स्टेप करावी लागू शकते, कारण भांडी किती स्वच्छ आहे त्यावरती भरपूर काही डिपेंड आहे. एकाच स्टेपमध्ये पूर्ण भांडी स्वच्छच होतील असं नाही. एकदा सुरुवातीला हळद आणि लिंबू लावून बघा. आता मूर्ती जी आहे ती पूर्णपणे अगदी नवीन आहे, खूप जास्त दिवस वापरलेली नाही, 3-4 महिने झालं मी ती आणलेली आहे, त्यामुळे फार जास्त ती खराबही दिसत नसेल तुम्हाला मूर्ती. आणि त्यामुळे इथे बघा पंचपाळामध्ये आणि मूर्तीमध्ये भरपूर फरक आहे. दोन्हीही पितळेचंच आहे, पण पंचपाळ खूप जास्त दिवसाचं आहे आणि स्वच्छ केलेलं नाही आहे, त्यामुळे दोन्हीमध्ये भरपूर फरक दिसतोय. तर मी यावरती लिंबाचं आणि हळदीचं मिश्रण पंचपाळाला लावून घेतले. आता संक्रांती जवळ आलेली आहे तर पंचपाळ स्वच्छ करायचेच असतात आपल्याला घरातले, तर चांदीचे असतील किंवा मग तुमचे पितळेचे असतील, ही सोपी आयडिया आहे स्वच्छ करण्याची, नक्की वापरून बघा. पितांबरीशिवाय आपण याला स्वच्छ करतोय, कुठलंही लिक्विड नाही, कुठलंही साबण नाही आहे, तर अगदी घरातल्या किचनमधल्या वस्तूंमध्ये ह्याला स्वच्छ करण्याची एक सोपी आयडिया आहे. आता मी याला लावून थोडा वेळ ठेवलं होतं हळद आणि लिंबाचं मिश्रण. आता स्वच्छ धुवून घेते. बघा किती छान अशी चकाकी आलेली आहे या देवांवरती. तर मी इथे तुम्हाला एकच गणपतीची मूर्ती साफ करून दाखवलेली आहे. अगदी या पद्धतीने सगळ्या मूर्ती तुम्ही घरातल्या स्वच्छ करू शकता.
यानंतरची पुढची स्टेप काय आहे ते पण सांगते तुम्हाला. एका स्टेपमध्ये जर तुमची भांडीसुद्धा स्वच्छ झाली नाहीत तर तीसुद्धा घरातलीच ट्रिक आहे. दुसरी ट्रिक आपण यावर वापरणार आहोत ती, तर तीसुद्धा नक्कीच तुम्हाला यावरती अप्लाय करावी लागेल जर तुमचं पहिल्या स्टेपमध्ये व्यवस्थित हे निघालं नाही तर भांडं. तर माझंसुद्धा इथे पंचपाळ हळदी कुंकवाने थोडंसं जास्त डल झालेलं होतं, त्यामुळे मी 5 मिनटासाठी याला लावून हे असं व्यवस्थित घासून घेतलं. आता मला व्हिडिओ बनवायचा होता त्यामुळे वेळ नव्हता, नाहीतर 5 मिनटं आपण हे मिश्रण लावून असंच भांडी साईडला ठेवू शकतो आणि त्यानंतर मग हे घासू शकतो. आता देवाच्या मूर्तीला आपल्याला स्क्रबर किंवा मग कुठलंही घासणी वापरायची नाही आहे, तर लिंबाच्या सालीनंच देवाची मूर्ती साफ करायची आहे. भांडं असेल कोणतं तर हरकत नाही, त्यावरती आपण स्क्रबर वापरू शकतो. तर मी पंचपाळासाठी स्क्रबर वापरलं, पण देवाच्या मूर्तीसाठी मी लिंबाच्या सालीनेच देव आहे तो स्वच्छ केलेला आहे, मूर्ती स्वच्छ केलेली आहे. बघू शकता अगदी स्वच्छ करण्यासाठी दुसरी स्टेप मी कोणती वापरली ते सांगते तुम्हाला. लिंबाचा रस घेतला, त्यावर थोडंसं eno मी टाकलेलं आहे, अर्धी इनोची पॅकेट मी यावरती टाकलेली. त्यानंतर यावरती असलेला डलनेस पूर्ण निघून गेला. लिंबाचं आणि इनोचं रिॲक्शन झाल्यामुळे यावर कुठलाही डलनेस राहिलेला नाही आहे. तर हवा तेवढा तुम्हाला यावरती इफेक्ट दिसून येत असेल, म्हणजेच अगदी नव्यासारखं हे पंचपाळ आता दिसते. स्वच्छ धुवून घेते, कुठलाही डलनेस किंवा धूळ माती काहीही राहिलेलं नाही आहे, यावरती चिकटपणा राहिला नाही आहे. स्वच्छ धुतल्यानंतर कोरड्या कापडाने मी दोन्हीलाही पुसून घेतले, म्हणजेच इथे मूर्तीसुद्धा स्वच्छ झाली आणि इथे पंचपाळही स्वच्छ झाले. दोन्हीही अगदी चमकत आहे नव्यासारखंच. नक्कीच ही ट्रिक खूप जास्त युजफुल आहे सगळ्यांनाच. आता भांडी स्वच्छ करायचीच असतील तुम्हालासुद्धा देवघरातली, तर ही ट्रिक वापरून बघा एक वेळेस. आणि त्यानंतर तुम्हाला जर ही ट्रिक आवडली आणि युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चिकटपट्टीची ट्रिक जी आहे ती अजून बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ आत्ताच स्किप करू नका, पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या भागात किंवा कुठंपर्यंत पोहोचलेला आहे ते. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये फोटो अशा प्रकारचे काही काही असतात ज्यावरती असे खिळे नसतात, ज्याला आपल्याला हार वगैरे अडकवला तर तो अडकवून व्यवस्थित ठेवता येत नाही. तर तिथे काय करायचं आहे, आपल्याला डबल टेप घ्यायचा आहे आणि त्याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण यावरती कुठलाही हार वगैरे अडकवू तर त्यावेळी तो हार अडकवताना पटकन निसटून जाणार नाही किंवा खाली येणार नाही. यासाठी एक सोपी ट्रिक आपल्याला वापरायची आहे. प्रत्येक फोटोलाच इथे खिळे असतील असं नाही, काही फोटोंना असतात, काही फोटोंना नसतात. माझ्याकडे बऱ्याचशा फोटोंना इथे खिळे आहेत ऑलरेडी, पण काही फोटोंना इथे असे खिळे पण नाही आहेत. तर हा लक्ष्मीचा फोटो आहे, इथे खिळे नाही आहेत, त्यामुळे मग यावरती हार अडकवताना पटकन निसटला जातो, अगदी केअरफुली अडकवावा लागतो आणि मग तो पडेल की काय याची भीती राहते. त्यामुळे मग पूजा करत असताना आपल्याला पटकन यावर हार जो आहे फुलांचा तो अडकवायचा असेल ना, तर या डबल टेपच्या साहाय्याने अडकवू शकतो, कारण यावरती दोरा पटकन चिटकला जातो आणि मग नंतर कितीही फोटो हलला किंवा काहीही झालं किंवा पूजा करताना हात जरी लागला आपला तरीसुद्धा हा हार जो आहे फुलांचा तो खाली येत नाही, सरकत नाही फोटोपासून. त्यामुळे चिकटपट्टीचा तुकडा आधीच लावून ठेवायचा. प्रत्येक फोटोला लावून ठेवला तरी चालेल, म्हणजे ज्याला तुमच्या फोटोला खिळे नसतील त्याला. नक्कीच ही टीप जी आहे युजफुल आहे प्रत्येक गृहिणीसाठी. आजचा व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब
आणि सबस्क्राईबच्या समोर घंटीचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे दररोज येणाऱ्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.